36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव ते टाकळी अंतूर हा रस्ता 2001 साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून पूर्ण झाला होता. त्या रस्त्याला आज 23 वर्ष पूर्ण झाली आहेत, परंतु कोणीही या रस्त्यावर आजपर्यंत टोपलंभर मुरुमसुद्धा टाकला नाही. या रस्त्याची इतकी बिकट अवस्था झाली आहे की खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, पूर्णपणे चाळणी झालाय. या रस्त्यामुळे कन्नड आणि सिल्लोड डेपोतील बसेससुद्धा लोहगाव या गावातून येत जात नाही. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास पाटील मनगटे यांनी बऱ्याच वेळेस निवेदनही दिले, परंतु प्रशासन या निवेदनाकडे सुद्धा पाठ फिरवत आहे. हा रस्ता ठाकरे सेनेचे आमदार उदयसिंग राजपूत यांच्या मतदारसंघातील आहे. त्यांनाही बऱ्याच वेळा सांगितलं, परंतु ते देखील रस्त्याकडे कानाडोळा करताय. मग जनतेने कोणाकडे जावं असा प्रश्न पडलाय. सदरील रोडचं काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून मजबूतीकरण आणि डांबरीकरण मंजूर करून द्यावे, हीच प्रशासनाला जनतेकडून विनंती करण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.